स्वागतम सुस्वागतम. आजी आजोबांना साक्षर करूया, खऱ्या अर्थाने देश घडूया. आजी आजोबांना साक्षर करूया, खऱ्या अर्थाने देश घडूया. गटसाधन केंद्र गंगापूर कलामंच सादर करीत आहे लघुनाट्य जागर साक्षरतेचा. प्रेरणास्त्रोत तथा मार्गदर्शक श्री समाधानजी आराध साहेब, गट शिक्षण अधिकारी, गंगापूर. नाट्यलेखन सागर होनशेट्टे सर, दिग्दर्शक जनार्दन राऊत सर, पात्र परिचय अश्विनीबाई Ashwini Mahale मॅडम, मी स्वतः, भाऊजी जे के राऊत सर, शेठजी सागर सर, मुनीमजी दादासाहेब गावंडे सर, विद्यार्थी गायत्री परदेशी मॅडम, उज्ज्वला ठोंबरे मॅडम, बँक कर्मचारी प्रदीप जाधव सर, प्रगतशील शेतकरी कडुबा हरदे सर, सचिव सचिन बालतुरे सर, शेजारी मीरा गायकवाड मॅडम. चला तर मग पाहूया, ऐकूया आपल्या सर्वांचा आवडीचा जागर साक्षरतेचा.
दार उघड बये दार उघड, शिक्षणाचं दार उघड. दार उघड बये दार उघड, शिक्षणाचं दार उघड. दार उघड बये दार उघड, शिक्षणाचं दार उघड. दार उघड बये दार उघड, शिक्षणाचं दार उघड.
पढ़ेगा इंडिया, पढ़ेगा इंडिया.
तभी तो बढ़ेगा इंडिया, बढ़ेगा इंडिया, बढ़ेगा इंडिया.
पतूर आलंय पतिराजाच मला ग, वाचायला येईना काय बाई सांगू तुला ग.
पतिराजाचं मला ग, वाचायला येईना काय बाई सांगू तुला ग.
पतूर आलंय पतिराजाच मला ग, वाचायला येईना काय बाई सांगू तुला ग.
पतिराजाचं मला ग, वाचायला येईना काय बाई सांगू तुला ग.
शाळेत कधी मी गेलेच नाही, आईनं केली माझ्या लग्नाची घाई.
आईनं केली माझ्या लग्नाची घाई, आईनं केली माझ्या लग्नाची घाई.
शाळेत कधी मी गेलेच नाही, आईनं केली माझ्या लग्नाची घाई.
आईनं केली माझ्या लग्नाची घाई, आईनं केली माझ्या लग्नाची घाई.
सासून नंदा अडाणी म्हणत्यात मला ग, वाचायला येईना काही बाई सांगू तुला ग, पतूर आलंय पतिराजाचं मला ग, वाचायला येईना काही बाई सांगू तुला ग. निघाले एकदा माहेराला, बोर्ड गाडीचा वाचता येईना.
बोर्ड गाडीचा वाचता येईना, बोर्ड गाडीचा वाचता येईना.
कंडक्टर दादा दमदाटी करतोय मला ग, वाचायला येईना काही बाई सांगू तुला ग.
आलंय पतिराजाचं मला ग, वाचायला येईना काय बाई सांगू तुला ग.
वाचायला येईना काही बाई सांगू तुला ग, वाचायला येईना काही बाई सांगू तुला हो.
अहो वहिनी, काय चाललंय? काय कांगावा लावलाय तुम्ही? कशाचं पतूर, कशाचं बोर्ड आणि काय म्हणताय काय तुम्ही नेमकं?
अहो भाऊजी, अहो भाऊजी, बघा ना, पतूर आला ना माझ्या पती देवाचं, पण मला येडीला कुठं नाव वाचता येऊ राहिला. जरा वाचून दाखवता का?
घ्या आता. आम्ही झाडाने म्हणे वाचून दाखवता का? मला जर वाचता आलं असतं वहिनी, तर त्या शेठजीनं माझी जमीन बळकावली असती का? अंगठा घेतला, आमची जमीन बळकावून टाकली, म्हणे दाखवा वाचून.
अहो तुमचं काय त्या जमिनीचं? येऊन जाऊन काय झालं का आले बांधावर, काय झालं का आले बांधावर. हे पतूर वाचून दाखवा मला. अहो माझ्या काळजातली धडधड काय लिहिलं काय माहिती.
वहिनी वहिनी वहिनी, मला नाही वाचता येत. आपण एखाद्या वाचणाऱ्या मुलीला, शिकलेल्या मुलीला, मुलाला किंवा एखाद्या माणसाला दाखवू, तिला वाचायला लावू किंवा त्याला वाचायला लावू.
बरं बरं बरं, ती पाहते गायत्री चालली तिकडं, तिला बोलवायचं का?
बोला बोला.
गायत्री, अरे पोरी गायत्री, इकडे ये.
ला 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 ला.
अगे ऐक ना जरा. अगं चॉकलेट नेत हे पाय, तुझ्या काकाचं पत्र आलंय, जरा वाच काय लिहिलंय.
चांगलं वाचू पोरी, चांगलं वाचू.
येतं मला वाचता. काकाचं प्रमोशन झालंय.
अरे माझ्या देवा! काय झालं रे? बाबा चांगला धडधडते माणूस होता ना माझा. 4 दिवस झालं मुंबईला गेलो, हवालदार हाय ना. काय झालं भाऊजी? लय मंगा झालं भाऊजी, लय मंगा झालं.
वहिनी वहिनी जर दमाना तुम्ही एवढे एवढे रडताय काय? अहो, मोठमोठ्याने दवाखाने झाले, दाखवू आपण त्यांना, बरं होते ते.
भाऊजी, नाही नाही नाही, ते बीपी शुगर ते काय लूज मोशन काय म्हणतात भाऊजी, ते बी झालं होतं मागच्या पावसाळ्यात. लई कपडे धुतले भाऊजी मी त्यांचे. पण हे आता काय परमेश्वर काय झालं बाई?
वहिनी वहिनी वहिनी,
अहो पण एवढं काय झालं यांना दुःख करायला?
वहिनी, मला काय म्हणायचं, तुम्ही नेमकं कोणता आजार झाला ते सांगितलंच नाही.
अगं अगं बाई, ते काय परमोशन रोग आहे तो, त्याच्यावर इलाज होईल ना ग?
हे भगवान, हे परमानंदा, कहा कहा से आते हैं लोग. अहो आशू वहिनी, काकू, जना काका, प्रमोशन म्हणजे आजार नाहीये. प्रमोशन म्हणजे माझा काका बढती झाली, साहेब झाला.
असं आहे का? अच्छा, मला वाटलं काहीतरी आजार झाला.
माझं धनी लयच गोड आहे. मला वाटलंच होतं परमिशन म्हणजे बढतीच असेल.
दार उघड बाई दार उघड, शिक्षणाचं दार उघड. दार उघड बाई दार उघड, शिक्षणाचं दार उघड.
दार उघड बाई, दार उघड,
शिक्षणाचं दार उघड.
दार उघड बाई, दार उघड, शिक्षणाचं उघड उघड उघड. दार उघड बाई, दार उघड, शिक्षणाचं दार उघड. दार उघड बाई, दार उघड, शिक्षणाचं दार उघड.
बढ़ेगा इंडिया, बढ़ेगा इंडिया.
वा, आवडला असेल तर.
ट्रिंग ट्रिंग.
हॅलो.
हॅलो, कडुबा पाटील बोलतोय का?
होय होय, कडुबा तुकाराम हारदे पाटील, प्रगतीशील शेतकरी.
असं असं, बर बर. तुमचं आहे ना, मी HDFC बँकेतून बोलतोय, मॅनेजर. तुमच्या ऊसाचा हप्ता जमा झाला का सांगा बरं तेवढं.
काल पतूर तर काही झाला नव्हता. मागच्या आठवड्यात म्हणे जमा होईन जमा होईन, पण काही झालाच नाही हो साहेब.
बर बर, तुमचा अकाउंट नंबर सांगा बरं.
आता काय साहेब, मजा घेता गरीबाची. मला वाचताच येत नाही, मग कसं सांगणार तुम्हाला?
ठीक आहे ठीक आहे, मी चेक करतो. तुमचं पूर्ण नाव सांगा परत एकदा.
माझं नाव?
हा, तुमचं.
कडुबा तुकाराम हरदे पाटील.
एक मिनिट हा.
कडुबा तुकाराम हरदे. हा, सापडला सापडला, तुमचा नंबर सापडला. तुम्हाला एक OTP येईल, तेवढा सांगा बरं मला.
आता आलं का पुन्हा तेच? अहो, मला वाचता येत नाही साहेब. फक्त आलेला मोबाईल उचलून मी बोलतो, पुढचं मला काहीच कळत नाही बघा त्या मोबाईल मधलं.
तुमच्या बाजूला कोणी असेल ना, त्यांना सांगा.
आता इथं बरेच लोक आहेत, फाट्यावरच उभा आहे मी, कोणी दिसाना बरं का. हा, ती पोरगी आली. हाय पोरी, इकडे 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 ये. अगं ते बँकेतले साहेब काय म्हणते, बोल बरं.
बोलते बोलते, हा, एक मिनिट.
हॅलो हॅलो बाळा, तेवढा मोबाईल, तुझ्या मोबाईल नंबरवर आहे ना एक OTP आलेला आहे, तेवढा सांग बरं.
बरं, एक मिनिट. हा हा, आलाय बरं. 939495.
Okay, thank you, thank you बाळा.
Welcome काका. ठीक आहे.
अरे वा, धन्यवाद. अरे अरे पोरी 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 इकडे. पुन्हा टुंग पुन्हा टुंग टुंग वाजलंय, काय झालं बघ बरं जरा.
काय झालं आता? काका, एक मेसेज आलाय, "Your account has been debited by 10 lakh."
10 lakh म्हणजे का पोरी?
काका, तुमच्या अकाउंट मधून 10 लाख रुपये काढले.
आणि कोणी काढले?
ते मला काय माहिती.
आता पासबुक तर माझ्या खिशात आहे.
तुम्हाला आता जो फोन आला होता तो ओळखीच्या माणसाचा होता ना?
नाही बा, ते ओळखीचा नव्हता, बँकेतला साहेब आहे म्हणे.
काय मग आता? आपल्याला तो अनोळखी नंबर वरून फोन आला, अनोळखी माणसाने केला हे सांगायचं ना अगोदर. आपण त्यांना OTP देऊन टाकला, त्यांनी घेतले तुमचे 10 लाख रुपये काढून.
अरे अरे देवा, काय झालं? माझे 10 लाख रुपये गेले. लय मेहनत केली होती मी.
नाही, आपण एक काम करू, माझे पप्पा घरी, चला आपण जाऊ सायबर मध्ये, आपण त्याचा तक्रार नोंदवू, चला.
बर बर, चला चला.
दारू बाई दारू घर, शिक्षणाचं दारू घर. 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 उघड उघड उघड. हो.
पढ़ेगा इंडिया,
बढ़ेगा इंडिया, तभी तो बढ़ेगा इंडिया, बढ़ेगा इंडिया.
पढ़ेगा इंडिया.
बनेगा इंडिया.
अरे दादा, तो सचिन आहे का? त्या सचिनला बोलून आण.
हा. कशाला हो? काय बोलवायचं?
त्याला जेव घालायचं.
अहो पण सोयीने सांगा ना हो, विचारलं मी नुसतं तुम्हाला.
अरे तुला जेवढं सांगितलं तेवढं कर, जा ना, जा त्याला बोलू ना, जा.
बरं बरं, बोलवतोय बोलवतोय.
येड कुठलं.
सचिन भाऊ, ते एक निरोप आला तुम्हाला.
हो. काय हो?
ते शेठजी का, ते म्हणतात सचिनला तसा नाही आला तर धरू ना.
हा. अहो, काय काम आहे माझ्याकडे शेटजीचं? मी गरीब शेतकरी, आपलं शेताला चाललो, कशाला बोली ते?
मला वाटतं तुम्ही कर्ज घेतलं होतं का त्यांच्याकडून?
आता मागच्या वर्षी घेतलं होतं बा.
तोच घोटाळा आहे काहीतरी मग.
घोटाळा कस काय? आता मिटीला ते सगळं, परत काय घोटाळा?
हा, नाही नाही नाही, ते जरा रागेलच होतं. चला माझ्या संग, जे असेल ते तिथं सांगा तुम्ही.
नाही, मी नाही, आपलं काय काम नाही तिकडं.
चला बरं.
अरे सचिन, काय नट्टा पट्टा करून फिरवतो?
राम राम. बोला.
माझी बाकी कधी देणार आहे?
अहो, भाचीचं लग्न आहे, तिकडे चाललो होतो. शेठजी कशाला बोलिलं मला?
अरे बाबा, माझी बाकी कधी देणार आहे?
बाकी कसली आता? अहो, लाख रुपयाची 1.5 लाख रुपये घेतले की तुम्ही, मिटलं ना सगळं आपलं.
अरे माझ्या सोन्या, अरे ते फक्त मुद्दल होत, व्याज कुणी माझी पिताश्री भरायची का?
अहो, मुद्दल 1 लाख का काय बोलले तुम्ही, ते सगळं भरून टाकलं मी, मिटलं ना. हो खरे, तू होता ना ते लिहून टाकला.
होतो पण ते
मग
ए, जास्त बोलू नको, नाही तर माझी माणसं बोली.
आपल्याला काही माहित नाही का?
पटकन ते पैसे देऊन टाक.
गरीबाला अन्याय करता का साहेब? असं काय करू राहिले?
असला अन्याय.
अहो, शिकेल सवरेल माणसं तुम्ही, अशा अडाणी लोकांची चेष्टा करू राहिले का?
काय बोलायचं नाही, पैसे दे.
अहो नाही हो साहेब, काय आता
नाही नाही, मला 2 दिवसात पैसे आणून दे.
ती आपल्याला नाही सांगता येत सर, तुम्ही काय ते पहा.
कसं असं करू राहिले दादा?
व्यवस्था कर, मला सांगू नको.
मी माझ्या अर्धा एकर जमीन विकतो, तुमचं मिटतो, मला या फंद्यात पाडू नका. या बा, तुम्ही गरीबाला अन्याय करू राहिले. तुम्हाला एकाचे ते 1.5 लाख दिले तरी तुम्ही पैसे मागू राहिले अजून.
अरे अरे अरे, कोणती अर्धी एकर विकणार आहे?
अर्धा एकर मग मी जी जमीन कसतो ती कोणाची आहे?
अरे भाऊ, तू माझ्या हे बाय वही बाय वही कुठे आहे रे? तिकडे दे.
ठीक आहे सर.
हे बघ, हे तुझा अंदाज आहे का?
अरे, अंगठा तर मापलाच आहे ना.
मग हे इथं काय लिहिलेलं वरचं वाच.
आता मला वाचता येत आला असतं, मी अंगठा केला असता का?
अरे याच्यात लिहिलेलं वर्षभरात जर पैसे परत दिले नाही तर मावाला घर, मावाला जमीन सगळं शेटजीकडे जाईल.
अरे देवा, फसलो ना.
अहो सचिन, सही तुमचीच आहे ना, सचिन सुधाकर वालदुर्गे.
अहो वा, नाव लिहिलं तुम्ही, मला अंगठा करायला लावला, फसवलं हो, फसवलं देवा.
नाव आहे ना असं.
माझी अर्धा एकर जमीन गेली हो, माझ्या लाखाचं 1.5 लाख घेतलं हो.
दार
काय या शेटजीने मला फसवलं हो. याच्यासाठी सगळ्यांनी शिक्षण घ्या. अरे माझ्यासारखे अडाणी राहू नका.
दार उघड बाई, दार उघड, शिक्षणाचं दार उघड, उघड शिक्षणाचं हे दार उघड बाई, दार उघड, शिक्षणाचं दार उघड, उघड बाई, उघड उघड उघड, हे दार उघड बाई, दार उघड, शिक्षणाचं दार उघड. पढ़ेगा इंडिया, पढ़ेगा इंडिया, तभी तो पढ़ेगा इंडिया, पढ़ेगा इंडिया, तभी तो पढ़ेगा इंडिया. हे दार उघड बाई, दार उघड, शिक्षणाचं दार उघड, दार उघड बाई, दार उघड, शिक्षणाचं दार उघड. धन्यवाद, धन्यवाद.
सादरीकरणाच्या मानाने टाळ्या फार कमी वाटतात का? जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. मी गंगापूरचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय आराज साहेब.